आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
कर्मवीर डॉक्टर वसंतराव पवार यांचे सर्व क्षेत्रातील कार्य उल्लेखनीय, मुख्याध्यापक उगले. डुबेरे येथील जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात मराठा विद्या प्रसारक संस्थेचे भूतपूर्व सरचिटणीस कर्मवीर डॉक्टर वसंतराव पवार यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे संचालक कृष्णाजी भगत यांच्या मार्गदर्शनाखाली प्रेरणा दिन साजरा करण्यात आला. अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक रंगनाथ उगले होते. व्यासपीठावर पर्यवेक्षक उल्हास पवार, ज्येष्ठ शिक्षक PR Karpe, Somnath Pagar, Kacheshwar Shinde, Alka Kaloge, Vidya Thackeray, Rekha Khandijhod, Ramdas Warungse आदी उपस्थित होते. उपस्थितांच्या हस्ते डॉक्टर पवार यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. धर्मराज वाजे, पियुष पडवळ, खुशी गोफणे या विद्यार्थ्यांसह उपशिक्षक सोमनाथ गिरी यांनी डॉक्टर पवार यांच्या जीवन व कार्याचा आढावा घेतला. यावेळी बोलताना कार्यक्रमाचे अध्यक्ष रंगनाथ उगले म्हणाले की डॉक्टर पवार यांनी शिस्त, गुणवत्ता व पारदर्शकता या त्रिसूत्रीवर मविप्र संस्थेचा कारभार केला. संस्थेच्या संख्यात्मक व गुणात्मक विस्तारासाठी त्यांनी अविरत प्रयत्न केले. डॉक्टर पवार यांचे मविप्र संस्थेसाठी दिलेले योगदान कोणीही विसरू शकत नाही. डॉक्टर पवार यांचे सामाजिक, सहकार, राजकीय, शैक्षणिक, वैद्यकीय, साहित्य आदींसह विविध क्षेत्रातील कार्य उल्लेखनीय आहे. मुख्याध्यापक उगले म्हणाले, इयत्ता 8वी तुकडी अ च्या वर्गशिक्षिका सीमा गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी कार्यक्रम संपन्न केला. सूत्रसंचालन गौरी वाजे, समीक्षा वारुंगसे, तनुजा वाजे यांनी तर आभार आरोही जाधव हिने मानले. यावेळी DA Rabade, Revannath Kangde, Vrushali Ghumare, वरिष्ठ लिपिक राणी शिंदे, रोहिणी भगत, रवी गोजरे, किशोर शिंदे आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. DPA न्यूजसाठी सोमनाथ गिरी, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.